नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत की 12 मॉड्युलरचा स्विच बोर्डची wiring कशी करायची व त्यामध्ये inverter चे कनेक्शन कसे करायचे, हे पूर्ण आपण याची wiring आज या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. यामध्ये आपण हे 3 स्विच आपण काय करणार आहोत, inverter वर जोडणार आहोत व हे 2 स्विच आपण याच्यावरती लाईटवर जोडणार आहोत. आपण बघू शकता की यामध्ये आपण काय केलं आहे की सगळे 12 मॉड्युलरपैकी आपण 3 सॉकेट जोडले आहे. यामध्ये 3 सॉकेट व 5 स्विच व 1 इंडिकेटर जोडला आहे. तर आपण अशा पद्धतीने स्विच सॉकेट इथे बसवून घेतले आहेत. आता आपल्याला याची wiring करायची आहे. तर wiring करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर मला हे 3 जे स्विच आहे हे 3 स्विच inverter वर जोडायचे आहे व हे उरलेले 2 स्विच आपल्याला मेन लाईनवर जोडायचे आहे व इंडिकेटरसुद्धा मेन लाईनवर जोडायचा आहे. जर आपली मेन लाईन बंद झाली तर या 3 स्विचवरती जे काही चालू असेल ते आपलं व्यवस्थित चालू राहील inverter वर. त्यामध्ये आपण याच्यावरती एक सॉकेट व 2 लाईट लावणार आहे. तर मी याच्यावरती तुम्हाला सगळं प्रॅक्टिकल करून दाखवणार आहे. बघू शकता हे 2 लाईट मी याच्यावरती जोडून दाखवणार आहे inverter वर. चला तर सुरू करू. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, स्विच व सॉकेट व्यवस्थित बसून घ्यायचे आहे. सर्व स्विच व्यवस्थित एका लाईनीत बसून घ्यायचे आहे, एका सिक्वेन्समध्ये. आपण बघू शकता सर्व व्यवस्थित सरळ स्विच बसून घेतलेले आहेत. आपण कुठेही स्विच उलटा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. व सॉकेटसुद्धा व्यवस्थित बसून घ्यायचे आहे. आर्थिंगचा पॉईंट हा वरतीच असला पाहिजे. अशा पद्धतीने बघू शकता हे आर्थिंगचे पॉईंट जे असतात मोठे, अशा पद्धतीने सर्व सॉकेट्स बसून घ्यायचे आहे. इंडिकेटर तुम्ही कसाही बसू शकता, तरी पण तो आपण सरळच बसून घ्यायचा आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वप्रथम हे जे स्विच आहे आपल्याला सर्व स्विच जे inverter वरती जोडायचे आहे ते सर्व स्विच आपल्याला एका लिंकने शॉर्ट करायचे आहे. परंतु कसे की आपल्याला हे जे 3 स्विच आपल्याला inverter वर करायचे आहे तर हे 3 स्विच आपण एका तारेने शॉर्ट करणार आहोत. आपण बघू शकता अशी एक तार घेतली आहे मी व काय करणार आहे, हे तिन्ही स्विच आपल्याला एका तारेने शॉर्ट करायचे आहे. तर अशा पद्धतीने मी हे तिन्ही स्विच अशा एका तारेने इथे जोडून घेणार आहे, जेणेकरून आपल्या inverter चा सप्लाय हा या तिन्ही स्विचला पोहोचेल. बघू शकता अशा पद्धतीने मी हे स्क्रू व्यवस्थित टाईट करून घेणार आहे व तिन्ही स्विच व्यवस्थित शॉर्ट करून घेणार आहे. बघू शकता स्विचचे तिन्ही खालचे टोकं मी काय केले, शॉर्ट केलेले आहे. आणि सप्लाय देताना नेहमी काळजी घ्यायची आहे की स्विचच्या खालच्या टोकांना सप्लाय द्यायचा आहे, वरच्या पॉईंटमधनं सप्लाय आपल्याला बाहेर घ्यायचा असतो सॉकेटसाठी किंवा आपल्या पॉईंटसाठी, बल्बसाठी. ठीक आहे. तर आता मी हे 3 स्विच काय केले आहे, शॉर्ट केले आहे. आता हे 2 स्विच मला सेपरेट शॉर्ट करायचे आहे, कारण यांना मला काय करायचं आहे, मेन लाईनचा सप्लाय द्यायचा आहे. तर मी पुन्हा एक तार घेणार आहे अशी, आपण बघू शकता अशा पद्धतीने एक तार घेतली आहे व हे 2 स्विच मी पुन्हा शॉर्ट करणार आहे. ठीक, ते पण खालचेच पॉईंट आपल्याला काय करायचे आहे, शॉर्ट करायचे आहे. अशा पद्धतीने मी काय करणार आहे, हे दोन्ही स्विच सेपरेट शॉर्ट करून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी काय केलं आहे, हे दोन्ही स्विच शॉर्ट केले आहे. व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचे आहे सगळे आपल्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने मी काय केले, हे दोन्ही स्विच व्यवस्थित शॉर्ट केले आहे. आता ह्या 2 स्विचला मला काय करायचं आहे, मेन लाईनवर चालवायचं आहे व उरलेले हे जे 3 स्विच आहे यांना मला inverter वर चालवायचं आहे. अशा पद्धतीने मी काय केले आहे बघू शकता, तिन्ही स्विच ह्या एका वायरने शॉर्ट केले व इथले 2 स्विच एका वायरने शॉर्ट केले आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, तर हा जो इंडिकेटर आहे हा इंडिकेटरसुद्धा आपल्याला मेन लाईनवर चालवायचा आहे. तर मी काय करणार, एक वायरचा तुकडा घेणार आहे, बघू शकता अशा पद्धतीने, व त्याचे एक टोक मी ह्या इंडिकेटरच्या एका टोकाला जोडून घेणार आहे. बघू शकता मी इथे एक वायरचा टोक लावला आहे.
व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचा आहे व वायरचे दुसरे टोक काय करायचे आहे आपल्याला, ह्या ज्या स्विचच्या खालच्या टोकाला एक तार जोडली आहे आपण, तिथे आपण ही वायर जोडून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे इंडिकेटरचं कनेक्शन केलं आहे. आता इंडिकेटर हा आपला काय होणार आहे, मेन लाईनवरच चालू राहणार आहे. जर लाईट असेल तर हा इंडिकेटर चालू असेल, त्यानंतर ज्यावेळेस लाईट नसेल त्यावेळेस हा इंडिकेटर बंद होईल व आपला इन्व्हर्टरचा सप्लाय या तीन स्विचला चालू राहील. ठीक आहे, आता काय करणार आहोत आपण, इथे आपल्याला न्यूट्रलचं कनेक्शन करून घ्यायचं आहे. तर आता न्यूट्रल काय करायची, इंडिकेटरला आपल्याला मेन न्यूट्रल आणावी लागते, त्यानंतर प्रत्येक सॉकेटलाही न्यूट्रल न्यावी लागेल. ठीक आहे, तर आपण काय करणार आहोत, पहिले सगळे सॉकेट जे आहेत ते सॉकेटला पण न्यूट्रल द्यायचे आहे आणि इथे इंडिकेटरला न्यूट्रल द्यायचे आहे. मग मी एक काळी वायर घेईल अशी, हे बघू शकता. मी इथे काय करणार आहे, काळी वायरचं एक टोक हे इंडिकेटरच्या खालच्या टोकाला इथे जोडून घेणार आहे, बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, आता इथे न्यूट्रल मेन आणल्यानंतर ही न्यूट्रल कुठे जाईल, सॉकेटला जाईल. पण सॉकेटला न्यूट्रल देताना काळजी घ्यायची आहे, ज्या ठिकाणी एन लिहिलेला आहे त्या ठिकाणीच न्यूट्रल द्यायचे आहे, ज्या ठिकाणी एल लिहिलेला असतो त्या ठिकाणी लाईव्ह वायर द्यायची असते, म्हणजेच मेन फेज सप्लाय द्यायचा असतो जो स्विचमधनं सॉकेटला येत असतो. ठीक आहे, तर आता मी इथे एन लिहिलेला दिसतो या पॉईंटला, तर मी इथे न्यूट्रल जोडणार आहे अशा पद्धतीने. आता मला काय करायचं आहे, ह्या सॉकेटमधनं या सॉकेटला पण न्यूट्रल न्यायचे आहे. तर मी काय करणार आहे, अशी एक पुन्हा वायर घेणार आहे, ती वायर इथे जोडून घेणार आहे. म्हणजे ह्या सॉकेटला मी काय करणार आहे, दोन्ही वायर्स जोडून घेणार आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, ही एक वायर व आलेली मेन न्यूट्रलची वायर, अशा दोन्ही वायर मी इथे व्यवस्थित जोडून घेणार आहे. स्क्रू पूर्ण ढिल्ला करायचा आहे, लूज करून घ्यायचा, त्यामुळे दोन्ही वायर व्यवस्थित बसतील. अशा पद्धतीने मी दोन्ही वायर इथे व्यवस्थित बसून घेतला आहे, आपण बघू शकता. व्यवस्थित स्क्रू पुन्हा टाईट करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी वायर आहे आता ही वायर आपल्याला इथे जोडायची एन पॉईंटला, जेणेकरून इथे पण न्यूट्रल येईल व इथून ह्या वायर मार्फत ही वायर इथे जोडल्यामुळे इथे पण न्यूट्रल येईल. ठीक आहे, तर आपण काय करणार आहोत, हा न्यूट्रलचा पॉईंट ओपन करून इथे ही वायर जोडून देणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने व्यवस्थित हा जॉईंट इथे जोडून द्यायचा आहे, जेणेकरून या दोन्ही वायरमध्ये न्यूट्रलचं कनेक्शन येईल. हे सर्व जे स्क्रू आहे हे पुन्हा व्यवस्थित टाईट करून घ्यायचे आहे. आता बघू शकता ही जी उरलेली वायर आहे मी काय करणार आहे, ती ह्या पॉईंटमध्ये इथे जोडून देणार आहे. ठीक, न्यूट्रलच्या पॉईंटमध्ये अशा पद्धतीने मी न्यूट्रलची पॉईंटची वायर इथे जोडून दिली आहे. बघू शकता आता आपलं काय झालंय, सगळ्या सॉकेटला व्यवस्थित न्यूट्रल पोहोचली आहे. आपण बघू शकता इथे मेन न्यूट्रल देणार आहोत आपण, ती न्यूट्रल इथून इथे येईल या सॉकेटला, या सॉकेटमधनं या सॉकेटला, या सॉकेटमधनं या सॉकेटला. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, फेज वायरचं कनेक्शन द्यायचं आहे प्रत्येक सॉकेटला. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या सॉकेटला आपल्याला इन्व्हर्टरवरती चालू करायचं आहे. तर आपले हे जे तीन स्विच आपण इन्व्हर्टरवर करणार आहोत, या स्विचमधनं आपण ह्या सॉकेटला सप्लाय देणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक अशी वायर पाहिजे, ती वायर आपण काय करणार आहोत, त्याचा एक टोक आपण या स्विचच्या वरच्या टोकाला जोडणार आहोत. आपण बघू शकता अशा पद्धतीने मी काय करणार आहे, या स्विचच्या वरचा जो स्क्रू आहे तो थोडासा ओपन करून मी इथे ही वायर अशी जोडून घेणार आहोत. ठीक आहे, व त्याचे दुसरे टोक आपल्याला काय करायचं आहे, ह्या सॉकेटला, ज्या सॉकेटला आपल्याला इन्व्हर्टरवर करायचं आहे त्या सॉकेटच्या एल पॉईंटला जोडायचं आहे. आपण बघू शकता इथे एल लिहिलेला असतो, त्या ठिकाणी आपण ही वायर जोडून देणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं काय होईल, इथे इन्व्हर्टरवर हे सॉकेट चालू होईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे हे कनेक्शन करून घेतलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला की हे दोन सॉकेट लाईटवर जोडायचे आहे. मेन सप्लायवर आपल्याला हे दोन सॉकेट जोडायचे आहे. तर हे दोन स्विच आहे ते आपण मेन स्विचवर, मेन लाईनवर वापरणार आहोत. तर काय करायचं आहे आता ह्या दोन स्विचच्या वरच्या टोकातून आपल्याला या सॉकेटला सप्लाय आणायचा आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने मी एक पुन्हा वायर घेणार आहे. स्विचच्या वरच्या टोकाला ही वायरचं एक टोक जोडून घ्यायचं आहे. आपण बघू शकता स्विचच्या वरच्या टोकाला ही एक मी वायरचं टोक जोडून घेतला आहे. स्क्रू व्यवस्थित टाईट करायचे आहे, बघू शकता. व दुसरं टोक जे आहे आपल्याला ते ह्या सॉकेटच्या एल पॉईंटला जोडायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे स्विच सॉकेटच्या एल पॉईंटला ही वायर जोडून देणार आहोत. ठीक आहे, व्यवस्थित स्क्रू पुन्हा टाईट करून घ्यायचा आहे. आता ह्या स्विचवरती आपल्याला हे सॉकेट चालवायचं आहे. तर आपण काय करणार, पुन्हा एक वायर घेणार आणि ह्या स्विचच्या वरच्या टोकातनं इथे एक वायर टाकून घेणार. बघू शकता एक वायर घेतली आपण, त्याचे एक टोक आपण काय करणार ह्या स्विचमध्ये जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, स्क्रू व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे व तिचे दुसरं टोक काय करायचं आपल्याला या सॉकेटच्या एल पॉईंटला जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण इथे या सॉकेटचंही कनेक्शन पूर्ण करणार आहोत. ठीक आहे, कनेक्शन कुठे लूज राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, बघू शकता आपलं इथे कनेक्शन पूर्ण झालं आहे, इथे कनेक्शन पूर्ण झालं आहे, इथे पण झालं. तिन्ही सॉकेटचं कनेक्शन आपलं पूर्ण झालं आहे. आता हे जे दोन स्विच आहे inverter वर जोडायचे आपल्याला, त्यांना आपल्याला काय करायचं आहे, दोन बल्ब जोडायचे आपण बघू शकता. तर काय करणार आहे मी, ह्या बल्बची जी फेज वायर आहे, फेज वायर ती ह्या स्विचला इथे जोडून घेणार आहे वरच्या पॉईंटला, जेणेकरून हा स्विच ऑन केला की ह्या बल्बला आपली काय जाईल, फेज सप्लाय जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे ही वायर जोडून घेतली आहे, बघू शकता. आता काय करायचं आहे, दुसरा बल्ब जो आहे त्याची फेज वायर जी आहे ती स्विचच्या वरच्या टोकाला जोडायची. ठीक आहे, आता मी काय करणार, ही फेज वायर या सॉकेट स्विचच्या वरच्या पॉईंटला इथे जोडून घेणार. ठीक आहे, अशा पद्धतीने मी दोन्ही बल्बची जी फेज आहे ते दोन स्विचला जोडून घेतले आहे. आता दोन्ही बल्बच्या ज्या न्यूट्रल आहेत त्या न्यूट्रल मी काय करणार आहे, या सॉकेटमध्ये न्यूट्रल जिथे आले आहे तिथे जोडून घेणार. अशा पद्धतीने दोन्ही न्यूट्रल मी एकत्र करून घेतो आणि आपण बघू शकता या ठिकाणी जी न्यूट्रल आली त्या न्यूट्रलच्या ठिकाणी मी इथे ही वायर जोडून देणार आहे, किंवा इथेही जोडू शकता किंवा या न्यूट्रल जिथे जिथे आली तिथे कुठेही आपण या न्यूट्रल जोडू शकतो. ठीक आहे, मी इथेही जोडू शकतो, तर मी इथे जोडतो, बघू शकता इथे मेन न्यूट्रल पण आणणार आहे आपण, ही पण न्यूट्रल मी इथे जोडतोय. अशा पद्धतीने ही व्यवस्थित इथे जोडून द्यायची आहे. ठीक आहे, आपण काय केलं, इथे न्यूट्रलचं कनेक्शन पूर्ण केलं आहे. आता ह्या दोन्ही बल्बला इथून न्यूट्रल जाईल व ह्या इन्व्हर्टरवरच्या ज्या स्विच आहे त्याच्यातनं आपल्याला काय करायचं आहे, ते बल्ब चालवायचे. आता काय करायचं आहे, आपल्याला आर्थिंगचं कनेक्शन करून घ्यायचं आहे सॉकेटला. तर त्यासाठी मी काय करणार, या आर्थिंगचे जे पॉईंट आहे ते तिन्ही पॉईंट आपण एका ग्रीन वायरने शॉर्ट करून घेणार आहोत. ठीक आहे, आता काय केलं आहे मी, या आर्थिंगचे पॉईंट ओपन करणार आहे. इथे एक वायर जोडून घ्यायची अशा पद्धतीने, बघू शकता. व हिची दुसरं जे वायरचं टोक आहे ते इथे जोडून घ्यायचं आहे आपल्याला.
ठीक आहे, आता इथूनच आपण अजून एक वायर टाकणार आहोत जी या सॉकेटला जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे ह्या ग्रीन वायरचे कनेक्शन केले आहे. प्रत्येक सॉकेटला आपल्याला अर्थिंग देणे गरजेचं असतं. ठीक आहे, अशा पद्धतीने मी तिन्ही सॉकेटला अर्थिंगचं कनेक्शन करून घेतलं आहे. आता आपल्याला या स्विच बोर्डमध्ये काय करायचं आहे, मेन सप्लाय आणायचा आहे. मेन सप्लाय, मेन इन्व्हर्टरचा सप्लाय, मेन न्यूट्रल व मेन अर्थिंग, अशा पद्धतीने आपण आता याचं कनेक्शन करणार आहोत. ठीक आहे, आता बघू शकता आपण माझ्याकडे या चार वायर्स मेन लाईनच्या आलेल्या आहेत. यापैकी काय करायचं आहे आपल्याला, ही जी जाड वायर आहे लाल, ही इन्व्हर्टरसाठीची वायर आहे, ही इन्व्हर्टरची वायर आहे. त्यानंतर ही जी लाल वायर आहे ही मेन लाईनची वायर आहे. त्यानंतर ही ब्लॅक वायर जी आहे काळी वायर, ही न्यूट्रलची वायर आहे व ही हिरवी अर्थिंगची वायर आहे. तर चला तर आपण यांचं कनेक्शन करून घेऊ. सर्वात पहिले मी अर्थिंगची वायर जोडून घेतो. आपल्याला अर्थिंगची वायर या ठिकाणी कुठल्याही एका अर्थिंगच्या पॉईंटला जोडून घ्यायची आहे. तर मी ती वायर इथे जोडून घेतो. अशा पद्धतीने हा स्क्रू लूज करून घ्यायचा आहे व इथे अर्थिंगची वायर जोडून द्यायची आहे. ठीक, आता आपलं काय होईल, या तिन्ही सॉकेटला अर्थिंगचं कनेक्शन जाईल. त्यानंतर आता मला काय करायचं आहे, मेन न्यूट्रल जोडून घ्यायचे आहे. तर मेन न्यूट्रल मी इथे जोडू शकतो, इथे, इथे व या ठिकाणी कुठेही जोडू शकतो. तर मी या ठिकाणी या सॉकेटला मेन न्यूट्रल देतो. ठीक आहे, त्यामुळे ती न्यूट्रल सगळीकडे जाईल. ठीक, अशा पद्धतीने मी हा स्क्रू थोडासा लूज करून घेणार आहे व या सॉकेटमध्ये ही न्यूट्रलची वायर जोडून देणार आहे. बघू शकता आपल्याला काय करायचं आहे, या सॉकेटमध्येच मेन न्यूट्रलचं कनेक्शन करायचं आहे. अशा पद्धतीने पुन्हा हा जो स्क्रू आहे तो स्क्रू व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण मेन न्यूट्रलचं कनेक्शन केलं आहे. आता जी मेन लाईनची वायर आहे, लाईटची वायर, ही आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन स्विचला जोडायची आहे. म्हणजे काय करणार, हे दोन जे स्विचचे खालचे टोकं आपण शॉर्ट केले आहे त्यापैकी कुठल्याही एका टोकाच्या ठिकाणी आपल्याला ही मेन लाईनची वायर जोडायची आहे. तर मी या ठिकाणी ही मेन लाईनची वायर जोडून घेतो. बघू शकता अशा पद्धतीने मी या स्विचच्या खालच्या टोकाला ही लाईनची वायर जोडून दिली आहे. व्यवस्थित स्क्रू टाईट करून घ्यायचा आहे. आता हे दोन स्विच काय होतील, आपले मेन लाईनवर चालतील. आता आपल्याला काय करायचं आहे, इन्व्हर्टरची वायर घ्यायची. आपण बघू शकता ही मेन इन्व्हर्टरची वायर आहे. तर आपल्याला काय करायचं असतं, या तीन जे स्विच आहे हे इन्व्हर्टरवर करायचे आहेत. आपण यापैकी कुठल्या एका स्विचच्या खालच्या टोकाला ही इन्व्हर्टरची वायर जोडायची आहे. तर मी ह्या स्विचच्या खालच्या टोकाला ही इन्व्हर्टरची वायर जोडून घेतो. आपण बघू शकता अशा पद्धतीने मी या वायरचं इथे कनेक्शन करून घेणार आहे. ठीक आहे, ही वायर मी इथे खालच्या टोकाला जोडायची. नेहमी लक्षात ठेवायचं, ज्या मेन लाईनच्या वायर आहे, जे आपण टोकं शॉर्ट केले आहे तिथेच आपल्याला वायर जोडायचं आहे. आता आपलं सर्व कनेक्शन झालं आहे. बघू शकता ही मेन लाईनची वायर आहे, ती आपण या दोन स्विचला इथे जोडली आहे. ठीक, त्यानंतर ही मेन इन्व्हर्टरची वायर आहे, ही आपण ह्या तीन स्विचच्या खालच्या कुठल्या एका टोकाला जोडली आहे. बघू शकता या ठिकाणी मी जोडली. ही आपली मेन न्यूट्रल वायर आहे व ही आपली अर्थिंगची वायर आहे. अशा पद्धतीने आपण सर्व वायरचे कनेक्शन करून घेतले आहे. ठीक आहे, तर आपण या बोर्डला आपण चेक करून पाहणार आहोत की आपल्या इन्व्हर्टरवरती हे तीन स्विच ऑपरेट होतात की नाही व मेन लाईनवर हे दोन स्विच चालतात की नाही.
आता आपलं पूर्ण बोर्डचं वायरिंगचं कनेक्शन पूर्ण झालं आहे. तर आपण काय करणार आहोत, बोर्डची ही जी कॅप असते ही आपण व्यवस्थित इथे लावून घेणार आहोत. आपण बघू शकता आपलं पूर्ण वायरिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आपल्याला ह्या स्विच बोर्डला टेस्ट करायचं आहे. चला तर आपण टेस्ट करण्यासाठी काय करणार आहोत, या ज्या आपल्या मेन 3 वायर्स आहे, ही मेन लाईनची फेज आहे, ही काळी वायर जी आहे ही काळी वायर न्यूट्रल आहे व ही हिरवी वायर अर्थिंग आहे. त्यानंतर ही जी रेड वायर आहे आपल्याकडे, आपण बघू शकता ही रेड वायर माझी इन्व्हर्टरची मेन फेज वायर आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी इन्व्हर्टरची मेन फेज वायर इन्व्हर्टरच्या फेजला जोडलेली आहे. व आता ह्या 3 वायर्स आपल्याला मेन लाईनला जोडायच्या आहेत. तर बघू शकता हा एक माझ्याकडे बोर्ड आहे, यामधील ही फेजची वायर मी फेजमध्ये लावली, न्यूट्रलची वायर न्यूट्रलमध्ये लावली व अर्थिंगची वायर अर्थिंगमध्ये लावून घेतली. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे, हा बोर्ड चेक करायचा आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत की हा स्विच ऑन करणार आहोत. आपण बघू शकता ऑन केल्या गेल्या हा इंडिकेटर आपला चालू झाला आहे. बघू शकता ऑन केल्यावरती हा इंडिकेटर चालू होतो, म्हणजे मेन लाईनवर आपला हा इंडिकेटर चालू होतो. आता मेन लाईनवर आपलं काय आहे, हे सॉकेट आहे व हे 2 स्विच आहे. आपल्याला काय करायचं, या सॉकेटमध्ये सप्लाय येतो की नाही मेन लाईनमुळे तो चेक करायचा. आता आम्ही हा स्विच ऑन केला की या सॉकेटमध्ये सप्लाय येतो की नाही चेक करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मल्टीमीटर लागेल. मल्टीमीटर 750 व्होल्ट AC सप्लायवर सेट करायचा आहे. आपण बघू शकता आता मी ह्या 2 वायर्स इथे लावून घेतो. बघू शकता आपण मल्टीमीटरमध्ये AC voltage दिसत आहे, म्हणजे आपला या स्विचवर हा सॉकेट व्यवस्थित काम करतोय. बघू शकता. आता आपल्याला काय करायचंय, हा दुसरा सॉकेट पण चेक करायचा आहे. मी ह्या वायर्स इथे लावून घेतो व स्विच ऑन करतो. आपण बघू शकता या स्विच ऑन केल्यामुळे आपल्याला काय झालं, या सॉकेटमध्ये सप्लाय आला आहे. आता काय करायचंय आपल्याला की हा जो सॉकेट आहे हा इन्व्हर्टरवर आहे. आपल्याला इन्व्हर्टरवरचा हा सॉकेट पण चेक करायचा आहे. बघू शकता याच्यामध्ये पण सप्लाय येतो. ठीक आहे, आता आपली जर मेन लाईट गेली म्हणजे हा मेन सप्लाय बंद झाला तर हा इंडिकेटरही बंद होतो, या दोन्ही सॉकेटमधलाही सप्लाय बंद होतो. परंतु आता हे तिन्ही स्विच आपले inverter असल्यामुळे आपले तिन्ही स्विच व्यवस्थित काम करतील. आता बघू शकता हा स्विच ऑन आहे तर हा सॉकेटमध्ये सप्लाय चालूच आहे. बघू शकता. आता काय करायचं आहे, हे दोन जे बल्ब आहे आपले हे चालू होत आहेत का चेक करायचे. मेन लाईन बंद आहे. आता आपण बघू शकता इन्व्हर्टरवरती हा बल्ब चालू झाला आहे, दुसराही बल्ब आपला इन्व्हर्टरवर आहे तोही चालू झाला आहे. ठीक आहे, त्यानंतर मेन लाईट आल्यानंतरही आपला switch board पूर्ण चालू राहील. मेन लाईट गेल्यानंतरही आपला इन्व्हर्टरवरचे हे जे 3 बटणं आहेत, हे 3 स्विच जे आहेत ते व्यवस्थित काम करत राहील. चला तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.